Hello everyone, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे daily use English sentences. आता तुम्हाला जर बोलायचं असेल की मी अजून निघायला तयार नाही, मी खेळायला तयार नाही किंवा तो खेळ खेळायला तयार नाही किंवा आम्ही रात्रीचे जेवण खायला तयार नाही, तर तुम्ही ते वाक्य कशी बोलणार ह्याची प्रॅक्टिस आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. चला तर मग सुरू करूयात. आता इथे बघा, not ready to. Not ready to म्हणजे काय, तर एखादी गोष्ट करायला तयार नाही. Not ready to means करायला तयार नाही. आता आपण सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूया. आपलं आजचं पहिलं सेंटेन्स आहे, मी अजून निघायला तयार नाही. मी अजून निघायला तयार नाही. याच्यामध्ये आता आपण हे सेंटेन्स ट्रान्सलेट करूयात. मीसाठी आपण काय घेणार आहे? I. It's I. आता मी अजून निघायला तयार नाही म्हणजे आपण बोलतोय कोणतं सेंटेन्स, की आत्ता सध्याचं सेंटेन्स बोलत आहे, म्हणजे वर्तमान काळातलं सेंटेन्स बोलत आहे. म्हणून आपण आय नंतर काय घेणार आहे? Am. I am not ready to, निघायला तयार नाही म्हणून not ready to निघायला. निघणे means leave, L E A V E, leave means निघणे. I am not ready to leave yet. Yet means अजून. I am not ready to leave yet means मी अजून निघायला तयार नाही. नेक्स्ट सेंटेन्स आहे आपलं, ते शाळेत जायला तयार नाहीत. ते साठी काय येणार आहे? दे. दे नंतर आपण काय घेतो, कारण दे हे काय आहे तर अनेक वचनी आहे, म्हणून दे नंतर आपण काय घेणार आहे? Are. They are not ready to go to school. They are not ready to go to school means ते शाळेत जायला तयार नाहीत. नेक्स्ट सेंटेन्स आहे आपलं, तो खेळ खेळायला तयार नाही. तो साठी आपण काय घेणार आहे? ही. ही नंतर is. He is not ready to खेळायला, काय खेळायला? खेळ खेळायला, म्हणून काय येणार? He is not ready to play the game.
He is not ready to play the game means तो खेळ खेळायला तयार नाही. नेक्स्ट सेंटेन्स आहे आपलं, आम्ही रात्रीचे जेवण खायला तयार नाही. आता हे सेंटेन्स कसं होईल? आम्हीसाठी आपण घेणार आहे we are not ready to. काय करायला तयार नाही आहे? खायला. काय? रात्रीचे जेवण. खाण्यासाठी काय घेणार आपण? इट. आणि रात्रीचे जेवणसाठी काय येईल? Dinner. We are not ready to eat dinner means आम्ही रात्रीचे जेवण खायला तयार नाही. नेक्स्ट सेंटेन्स आहे आपलं, या प्रश्नाचे उत्तर द्यायला ती तयार नाही. आता हे सेंटेन्स कसं होईल? याच्यामध्ये कर्ता कोण आहे? ती. She is not ready to, काय करायला तयार नाही? उत्तर. She is not ready to answer the काय question, sorry this question. She is not ready to answer this question means या प्रश्नाचे. This question means या प्रश्नाचे. या प्रश्नाचे उत्तर द्यायला ती तयार नाही. She is not ready to answer this question. आपलं नेक्स्ट सेंटेन्स आहे, मी माझी बॅग भरायला तयार नाही. हे सेंटेन्स कसं होईल? I am not ready to, काय करायला तयार नाही? भरायला. पॅक माझी bag, my bag. I am not ready to pack my bag means मी माझी बॅग भरायला तयार नाही. नेक्स्ट सेंटेन्स आहे, ती गाडी चालवायला तयार नाही. She is not ready to drive. Drive म्हणजे काय? गाडी चालवणे. She is not ready to drive. ती गाडी चालवायला तयार नाही. नेक्स्ट सेंटेन्स आहे, मी नवीन शहरात जायला तयार नाही. आता हे सेंटेन्स काय होईल? I am not ready to move to a new city. I am not ready to move a new city means मी नवीन शहरात जायला तयार नाही. नेक्स्ट, तो अद्याप माफी मागण्यास तयार नाही किंवा तो अजून माफी मागण्यास तयार नाही. आता हे सेंटेन्स काय होईल तर he is not ready to काय करण्यास तयार नाही? मागण्यास. काय मागण्यास? माफी मागण्यास. माफी मागण्यासाठी आपण काय वर्ड यूज करतो? Apologize. He is not ready to apologize. अद्याप, अद्यापसाठी किंवा अजूनसाठी आपण काय यूज करतो? Yet. He is not ready to apologize yet means तो अद्याप माफी मागण्यास तयार नाही किंवा तो अजून माफी मागण्यास तयार नाही. नेक्स्ट सेंटेन्स आहे, ती घर साफ करायला तयार नाही. ती घर साफ करायला तयार नाही. हे जे सेंटेन्स आहे ते ट्रान्सलेट करून तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. Let's practice one more time. Not ready to. Not ready to means करायला तयार नाही. मी अजून निघायला तयार नाही. I am not ready to leave yet. I am not ready to leave yet. ते शाळेत जायला तयार नाहीत. They are not ready to go to school. They are not ready to go to school. तो खेळ खेळायला तयार नाही. He is not ready to play the game. He is not ready to play the game. आम्ही रात्रीचे जेवण खायला तयार नाही. We are not ready to eat dinner. We are not ready to eat dinner. या प्रश्नाचे उत्तर द्यायला ती तयार नाही. She is not ready to answer this question. She is not ready to answer this question. मी माझी बॅग भरायला तयार नाही. I am not ready to pack my bag. I am not ready to pack my bag. ती गाडी चालवायला तयार नाही. She is not ready to drive. She is not ready to drive. मी नवीन शहरात जायला तयार नाही. I am not ready to move to a new city. I am not ready to move to a new city. तो अद्याप माफी मागण्यास तयार नाही. He is not ready to apologize yet. He is not ready to apologize yet. ती घर साफ करायला तयार नाही. याचा आन्सर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. Thank you.